हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार ड्रायफ्रूट्सचे लाडू. हे खूप प्रोटीनचे असतात आणि हेल्थसाठी चांगले असतात. यासाठी इथे मी खजूर, अंजीर, काजू, बदाम, पिस्ता, मनुके 2 टाईपचे, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया, डांगराच्या बिया, तीळ आणि इथे खसखस, एक जायफळ आणि अक्रोड घेतली आणि मखाने पण घेतले. हे सगळं मी आता गावठी तुपामध्ये फ्राय करणार आहे आणि जे जायफळ आहे ते किसून घेणार आहे. तर इथे आता सगळं मी फ्राय करणार आहे गावठी तुपामध्ये. इथे मी काजू आणि बदाम तुपामध्ये थोडे फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे छान प्रकारे असे फ्राय झालेत. आता हे मी काढून घेणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करणार आहे. त्यानंतर मी ते मखाने पण असेच फ्राय करून घेणार आहे. एक 2 टेबलस्पून गावठी तूप घ्यायचे आणि त्यामध्ये फ्राय करायचे सगळे पदार्थ. तर इथे मखाने पण चांगले फ्राय झाले, ते पण काढून घेऊया. आता इथे मी ती आणि या बिया फ्राय करणार आहेत. या बिया फक्त मिक्सरला ग्राइंड नाही करायच्या, या अशाच ॲड करायच्या आपल्याला लाडूमध्ये. आता या पण 2 ते 3 मिनिट फ्राय करून काढून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहे, जळायला नको. इथे खोबरं पण मी लो फ्लेमवरच छान असं फ्राय करून घेतले. हे मी मिक्सरला ग्राइंड केलेलं खोबरे. आता मी इथे एक अर्धा वाटी तूप घेणार आहे आणि त्यामध्ये मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे आणि ती छान मेल्ट होईपर्यंत गरम करणार आहे. ती पूर्ण मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये खसखस ॲड करणार आहे, ती पण चांगली फ्राय करणार आहे. आता इथे खसखस पण फ्राय झाली आहे आणि मेल्ट पण झाले खजूर. आता इथे मी सगळे ड्राय फ्रूट्स, मनुके ग्राइंड करून घेतलेले होते आणि त्यावर मी आता इथे खजूर आणि त्या बिया ॲड केल्या आहे आणि आता मी खोबरं पण ॲड करणार आहे. हे मिश्रण गरम असतं आणि ते पूर्ण एकजीव मिक्स करायचे. एक अर्धा तास तरी चांगल्या पद्धतीने हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आणि थोडं गरम केलेलं तूप पण आपण नंतर यामध्ये ॲड करू शकतो लाडू बांधण्यासाठी. जर लाडू होत असतील तर काही गरज नाही तूप ॲड करायची, पण जर नसेल होत तर गरम तूप इथे ॲड करू शकतो. तर इथे मी लाडू बांधायला घेतले आणि छान प्रकारे असे लाडू बांधल्या जातात ते म्हणून टेस्ट पण खूप छान आली आहे. खूप प्रोटीनचे असतात हेल्थसाठी. बघा किती छान लाडू रेडी झाले. हेल्थसाठी खूपच चांगले असतात. रोज हे एक लाडू खाल्ला तरी पण आपल्या हेल्थसाठी चांगला असतो. तर अशा पद्धतीने हे छान असे प्रोटीनचे लाडू तयार झाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks.